वानवडीतील भैरोबानाला परिसरात टोळक्याने मोटार, रिक्षा, टेम्पो, दुचाकी अशा नऊ वाहनांची तोडफोड करीत कोयते उगारून दहशत माजवली. या प्रकरणी पोलिसांकडून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मयूर गायकवाड यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भैरोबानाला परिसरात सेंट पॅट्रिक चर्चजवळ चिमटा वस्ती आहे. गुरुवारी दुपारी टोळी वस्तीत शिरली. त्यांच्याकडील कोयते आणि दांडके उगारून टोळक्याने दहशत माजविली. या भागातील मोटारी, रिक्षा, टेम्पो, दुचाकींची दांडक्याने तोडफोड करून टोळक्याने रहिवाशांना शिवीगाळ केली. या घटनेनंतर मयूर गायकवाड घरातून बाहेर पडले तेव्हा टोळक्याने त्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. आम्ही या भागातील भाई आहोत, कोणी मध्ये पडले तर त्याला जीवे मारू अशी धमकी देऊन टोळके पसार झाले. पसार होताना टोळक्याने या भागातील कालव्याजवळ लावलेली दुचाकी आणि रिक्षाची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक फौजदार कुंभार तपास करत आहेत. पसार झालेल्या टोळक्याचा शोध घेण्यात येत आहे.